बेकायदा भिशी तसंच फायनान्सच्या माध्यमातून अधिक व्याज देण्याचं आमिष दाखवून तब्बल दोन कोटी सत्तर लाख रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी दोघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बेकायदा भिशी तसंच फायनान्सच्या माध्यमातून अधिक व्याजाचं आमिष दाखवून एकशे एकतीस जणांच्या जवळपास दोन कोटी एकोणसत्तर लाख एकोणीस हजार रुपयांच्या रकमेचा अपहार केल्याच्या आरोपावरून रमेश अंबादास चिप्पा, त्यांची पत्नी सुजाता राहणार खुशी रेसिडेन्सी गीतानगर या दोघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. एक नोव्हेंबर दोन हजार वीसपासून तीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत ओम साई फायनान्सच्या माध्यमातून उभयतांनी परिसरातील खातेदारांकडून पैसे गोळा केले आणि मुदतीत व्याज आणि मुद्दल काहीच दिलं नाही. लोक पैसे मागण्यास गेले असता आत्महत्येची धमकी दिली असं शिवाजी आवर यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. जेलरोड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे करत.